नमस्कार मित्रांनो, बहिणीनं भावानं, बघा आम्ही आलोय आज घराच्या बाहेर. जरा म्हणलं चला फिरून तर येऊ. काय गेलते देवदर्शनाला, ते आल्या तिकडून फिरून. म्हणलं आपण पण कुठनं तर जरा बाहेरनं फिरून यावं म्हणलं. आम्ही काय लय लांब आलो नाही, खिलारवाडीतच आहे बरं का मित्रांनो. आम्ही आलोय तळ्याला. बघा आमच्या गावाला हे असे तळे येते बघा, तिकडं आलोया. कसं पाणी एकदम भारी आहे बघा. तुम्हाला मी तरी बरेचसे दिवस गेलात ह्याच पाण्यात बरं का. कटला मासा ती सापडतो बघा इकडं. एकदम भारी वातावरण आहे बघा, हिरवगार. आणि ही बघा गीत आहे. आय कुठं तिला काय येड लागले कोणास ठाऊक, दगड घेऊन येते आणि पाण्यात मारतीय. आम्ही पण लहानपणी तीच केलंय हो. काय आणि ह्या शाळव्याला एवढी म्हणजे तुम्हाला भीमा नदी माहीतच आहे, ती जाऊन पुढं पाणी चंद्रभागेला मिळतंय. ही असे हे पानसर तर आहे ती हो ह्या तळ्यामध्ये. पण नदीचं पाणी म्हणता काय एवढं स्वच्छ आणि एवढं भारी, त्याच्यामध्ये काय सुद्धा नाही. एक लेवल ती नदी ती नदी बघा. आम्ही मैत्री मैत्रिणी जात होतो बघा, क म्हणजे कपडे धुयाला समजा, पोहायला. सगळ्या जणी शिकल्या पण मला काय पोहायला जमत नाही बरं का. बघा इतकं भारी तिथलं, तुम्हाला आता विषय निघाला त्याच्यावरून सांगते बघा, इतकं भारी वाटत होतं. ती शंख शिंपल्या गोळा करायच्या. मला तर एवढा मोठा शंख सापडला होता बरं का मित्रांनो. अजून त्याची पूजा करतो आम्ही. ती ह्याच्यामध्ये बघा देव्हाऱ्यात मी पूजा करत होती मामाच्या त्या देव्हाऱ्यात तसाच आहे बघा. कधी तर योग येईल, मी मामाकडे गेली, मी गेलती पण त्यावेळेस मला काय एवढं माहीत नव्हतं, तसा विषय पण निघाला नव्हता.
मम्मा
आता सांगते मग तुम्हाला दाखवते काय ते.
कराय का कराय
अगं बाय ती कडाय नाही, ती कोणी तर डेरं सोडले ते बघा. ती सुतकातलं असल्यामुळे ती डेरं त्यातली वरची लुटके ती सोड जा पाण्यात, देव बाप्पाच आहे ती. जा तिला योगा हे असं भारी वाटतंय. सोड हाय असं पाण्यात. नवीन डेरं आणायचं त्या टायमिंगला त्यांनी कोणी तर जुनं डेरं सोडले ते बघा. आणि तिला काय नाही, एक एक वस्तू उगा गोळा करायची पडली या.
काय
काय आ
काय
असू दे काहीतरी. आणि तू कशी काय आली तळाला? होय
गेलाय का?
तू कशासाठी आली सांग? हम्म पाणी बघायला आली?
हम्म
काय भारी वाटलं बघा. आले आले म्हणती मम्मी बघ की सगळीकडे पाणीच पाणी आहे. होय
सगळीकडे पाणीच पाणी पाणीच पाणी.
कधी आणली नव्हती, आज पहिल्यांदाच आम्ही म्हणजे मी आलती. माझं काय बघा तुम्हाला सांगते, कसं आहे माहिती आहे का बघा, ही हिरवगार दिसतंय ना तुम्हाला मागं पाठीमागं बघा हे असं. तुम्हाला आता ते पाठीमागची गुरं दिसते ती का नाही काय मला माहीत नाही बरं का. हां दिसते ती. तसं ना आम्ही मामाची आतीची गुरं असताना चरायला इथं असं बांधायला येत होतो बघा. त्या टायमिंगला मी आलेली, परत त्याच्यावर नाही आलो.
ऐ घरी जायचं का नाही?
नाही.
नाही का इथंच बसायचंय का? इथं काय तुला कोण जेवण पाणी आणून द्यायचं? चल मी चालले घरी. तिला पण भारी वाटतंय बघा, मस्तपैकी असं म्हणजे वारं सुटलंय, ऊन नाही काय नाही, त्यामुळं ते आपल्याला नसते ती देव बाप्पाचं ती सोडून दिलेलं आहे.
मम्मी करायचं किती कराय
चल कुणी आता काय एक माणसं आहे ती वय कुणी असं ही लहान लेकरं बघा कसं आहे त्यांचं.
कोणी मम्मी काकाला की काकाला
काकं लागी मग कोणी याय सांगितलं होतं होय
तोच म्हणली होती की ताई मी जाऊ तर
तळ्यात जाऊ चल काय. मग तुला बघाय तर मिळलं की पाणी. हा लय आवडतं की तुला पाणी बघायला, आवडतं का नाही खरं सांग. आणि ही बारकी लेकरं बघा ह्यांचं प्रश्नच, मम्मी ही असं का ती तसं का, ही हितच का, ह्या प्रश्नांची उत्तरं देऊन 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 वैताग यायचा आहे. चाल की जरा अगं, हा चाल थोडं चल.
अगं पाय तर अगं
अगं कटाळी काय, चल माझ्या हाताला धर.
अगं त्याला येत नाही.
चालाय कसं येत नाही आता, एवढी मोठी झाली चाल येत नाही काय. चल या गा या असं आहे बघा, कुठं न्यायचं म्हणलं की चालाय नको, कसं जाय तिसरीकडेच वळण काढलं या. काय एकांत पण भारी वाटतो बघा, काय तर वेगळं असल्याशिवाय पण ही वाटत नाही. असं जरा बाहेर म्हणजे घरी घरी पण रान ते घर, घर ते रान, म्हणलं चला जरा बाहेर नाही येऊ म्हणलं. काय नाही आपलं एक अर्धा किलोमीटर सुद्धा नसेल बरं का असं ठिकाणी आलो. नारळ ती असते तर पडलेलं ती उगाच काय तर उचलत बसू नको. आणि आपल्याला सांगितलं होतं पप्पाने एक वनस्पती आणायला, ती काय आम्हाला सापडली नाही. बघू ह्यांना घेऊन येते. ती तसल्या असल्या मुळे आणायला सांगितले होते बघा. मला काय मी एवढी फिरली बरं का, त्या दगडात मी पण हुडकले पण मला काय सापडलेच नाही त्या. बघू ह्यांना घेऊन येते, मला काय यातलं कळेना पण काय ना.
मम्मी मला आणि पप्पाला घेऊन ये.
हो हां पप्पाला आणि तुला घेऊन येते. आणि हे कविता ताईची गुरं बांधली होती बघा खायला. मी आली की बरोबर गाई इकडे यायला लागली या, कारण ताई गेलत्या देवाला त्यावेळेस रात्री मी ओंकारनं दादून ह्या धारा काढले त्या. आणि तुम्हाला तर माहीत आहे मला धारा जमत नव्हते तरी मी काढले ते, त्यामुळं ती गाय ओळखीचं जरा दिसलं की तशी करते बघा. बघा आय चल की पटापटा घरी जायचं का नाही
बाई
मग? कधी असं माती येते खेळत का पोचायचं घरी? हां.
आपण या झाडाला.